मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण
डाकू अंगुलीमाल अहिंसक कसा झाला
हा विषय ऐकणार आहोत. आपण नवीन असाल तर buddhawani या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवा. विषय आहे
डाकू अंगुलीमाल अहिंसक कसा झाला.
श्रावस्ती नावाचं एक प्रसिद्ध नगर होतं. तेथे प्रसंजित नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्या राज्यात एक अतिशय क्रूर आणि कुख्यात दरोडेखोर होता. तो दरोडेखोर श्रावस्तीजवळच्या घनदाट जंगलात राहायचा. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना लुटायचा आणि क्रूरपणे मारून टाकायचा. एका माणसाला मारलं की त्याच्या हाताचं बोट तोडून तो आपल्या गळ्यातील माळेत गुंपायचा. त्यामुळे सर्व लोक त्याला अंगुलीमाल म्हणून ओळखायचे. अंगुलीमाल ज्या जंगलात राहायचा त्या जंगलातून प्रवास करण्याची कुणाची हिंमत नव्हती. एकटा दुकटाच माणूस काय, तर 50-50चे लोक समूहसुद्धा त्या जंगलातून प्रवास करण्याचे धाडस करीत नसत. अंगुलीमाल म्हणजे जणू मृत्यूचा जबडाच. एकदा तथागत बुद्ध लोकांना उपदेश करण्यासाठी श्रावस्तीला गेलेले असतात. काही दिवस तेथे थांबून ते पुढील प्रवासाकरीत निघाले. अंगुलीमाल राहत असलेल्या जंगलातून जाण्याच्या दिशेने ते एकटेच निघाले. ते रस्त्यातील गुराख्यांना, शेतकऱ्यांना दिसले. त्यांनी अंगुलीमालाची सर्व माहिती बुद्धांना सांगितली आणि त्या रस्त्याने जाऊ नका अशी विनंती केली. बुद्धांनी सर्वांचं म्हणणं शांतपणे ऐकलं आणि न घाबरता एकटेच त्या रस्त्याने प्रवास करत राहिले. जंगलातील एका मोठ्या झाडावर अंगुलीमाल लपून बसलेला होता. आपल्या दिशेने कुणीतरी एकटेच चालत येत असलेले त्यांना दिसले. ते बघून त्यालाही आश्चर्य वाटले. तो स्वतःला म्हणाला, अरे वा, 50-50 लोक सुद्धा मला घाबरतात आणि या जंगलात फिरत नाहीत. मग हा एकटा श्रामण इथे काय करतोय? याला माझी भीती नसेल का वाटत, असं म्हणू लागला. जंगलात एकटा चालत येणारा हा श्रामण जणू काही आपल्याला चिडवण्यासाठी इथे येत आहे असं त्याला वाटले. आपण याला धडा शिकवलाच पाहिजे असा विचार करून चटकन त्याने झाडावरून खाली उडी मारली. बुद्धांना मारण्यासाठी त्याने हातात तलवार घेतली आणि त्याच्या मागे धावत धावत धापा टाकत तो त्यांच्याजवळ पोहोचला.
त्याच्या पाठीमागे जाऊन थोडा अंतरावर तो थांबला आणि म्हणाला, अरे श्रामणा, थांब, स्थिर राहा, स्थिर राहा. त्याचं बोलणं ऐकूनही बुद्ध काही थांबले नाही. ते चालतच राहिले आणि त्याला म्हणाले, मी स्थिर आहे अंगुलीमाला, तूही स्थिर हो. बुद्धाचं हे म्हणणं ऐकून त्याला आश्चर्य वाटले. तो बुद्धाला म्हणाला, श्रामणा, तू खोटं का बोलतोस? तू स्वतः चलत असूनही मी स्थिर आहे असं म्हणतोस आणि मी थांबलेला असताना मला तू अस्थिर आहेस. तू स्थिर आणि मी अस्थिर कसा काय? असे अंगुलीमाला बुद्धांना विचारले. बुद्ध थांबले आणि अंगुलीमालाकडे वळत म्हणाले, अरे, मी सर्व प्राणीमात्रांच्या हत्येपासून परावृत्त आहे. मी कुणाची हत्या करत नाही, मी कुणालाही लुटत नाही, मी हिंसा करत नाही, कुणाचेही नुकसान करत नाही. हिंसा, द्वेष यासारख्या दुर्गुणापासून मी मुक्त आहे, अलिप्त आहे, म्हणून मी स्थिर आहे. तुझं मात्र तसं नाही. आजवर तू अनेकांचे प्राण घेतलेस, अनेकांना लुटलेस. हिंसा, द्वेष, अज्ञान यासारखे देश तुझ्यात आहेत, त्यामुळे तू अस्थिर आहेस आणि मी स्थिर आहे. बुद्धाचं हे बोलणं ऐकून अंगुलीमाल खंजला. त्याला आपली चूक कळाली. बुद्धाला मारण्यासाठी त्याने घेतलेले तलवार त्याच्या हातातून गळून खाली पडले. तो खाली वाकला, गुडघ्यावर बसून बुद्धांना नमस्कार करत म्हणाला, हे श्रमणा, मी चुकलो, मला क्षमा कर, मला माझी चूक कळाली. तूच सांग, आता मी काय करू, स्थिर कसा होऊ? बुद्ध त्याला म्हणाले, अरे, तुला तुझी चूक कळाली ना, मग आता हा हिंसेचा मार्ग सोडून दे. हिंसेमुळे कोणाचंही भलं होत नाही. जो माणूस हिंसा, द्वेष, अज्ञान या दुर्गुणापासून अलिप्त होतो, त्यांचा त्याग करतो, तो स्थिर होतो. जे लोक या दुर्गुणांना चिटकून राहतात ते कायम अस्थिर राहतात. म्हणून ज्या चुका झाल्या त्या विसरून तू नव्याने सुरुवात कर. संयमी हो, तुझं कल्याण हो. अंगुलीमालाने बुद्धांना वंदन केले आणि पबज्जा दीक्षा मागितली. बुद्धांनी ये भिक्खू असं म्हणत त्याला दीक्षा दिली आणि जगण्याची एक नवीन वाटचाल मोकळी करून दिली. अशा प्रकारे रक्ताने माखलेल्या एका क्रूर व्यक्तीचं बुद्धांनी हिंसेविना परिवर्तन करून त्याला एक उत्तम माणूस बनवले. आपणाला ही कथा आवडल्यास कृपया आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि काही सूचना असतील तर आम्हाला नक्कीच कळवा, कमेंटमध्ये लिहा. नमो बुद्धाय, जय भीम.